इथे सकाळून लाईट लाईट गेलेली आहे. केला पत्र व्यवहार किती केला?
कुठे आहे साहेब?
आम्ही एम एस सी बी ऑफिसला आलेलो आहे आणि तिथे इथे कर्मचारी सुद्धा नाही आहे. सकाळून लाईट जास्त त्रास होतो लोकांना.
ये.
त्या डीप्या फेल आहे. त्यांची इन्चार्ज.
हा, साहेबांना म्हटलं या ठिकाणी आता आमदार साहेब थोड्या वेळात येत आहे, शिवसेनेचे सारे पदाधिकारी या ठिकाणी येत आहेत. पहिली महत्वाची गोष्ट, रात्री तुम्ही अनियमित विद्युत पुरवठा करता आणि तोही रात्री करता. चिखलीच्या एका गृहस्थाला काल सर्पदंश झाला, आज पहाटे पहाटे त्याला सिव्हिल हॉस्पिटलला नेलेलं आहे. समस्या एकच नाही तर एम एस सी बी शी संबंधित अशा शेकडो समस्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय म्हणजे विजेचा सातत्यानं लपंडाव चालू असणे. आता अधिकारी सांगतात की आम्ही रात्रीची लाईन सुरळीत देऊ, मात्र परिस्थिती अशी आहे की रात्री बारा वाजता बटन ऑन केल्यानंतर दीड वाजताच नवा आणलेला ट्रान्सफॉर्मर जळतो. दुसरी महत्वाची गोष्ट की शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी सर्पदंश, वृश्चिक दंश होण्याचे प्रकार घडतो आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना हे जीवावरच संकट निर्माण झालेलं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट अवास्तव बिलं, की ज्या गरिबांच्या झोपडीमध्ये केवळ एक एक बल्ब आहे त्यांना पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये बिलं दिल्या जात आहेत आणि अधिकारी सांगतात की तुम्ही पहिल्यांदा हे बिलं भरावं. ज्या लोकांची आज खाण्याची कुवत नाहीये, ऐपत नाहीये, ते लोक पंधरा वीस हजाराच्या रकमा भरणार कुठून? हा महत्वाचा मुद्दा आहे. चौथी महत्वाची गोष्ट, अधिकाऱ्यांनी जर तुम्हाला लोड शेडिंग करायचं असेल तर त्याची पूर्वसूचना दिली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी ऑफिसच्या समोर कोणत्या अधिकाऱ्याकडे, कोणत्या ज्युनियर इंजिनियरकडे कोणता विभाग आहे याची नावानिशी मोबाईल नंबर सहित यांनी माहिती गोषवारा देणं गरजेचं आहे. मुद्दा एकच आहे की आमचे मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलंय शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांच्यासाठी कायमस्वरूपी वेगळी लाईन म्हणजे जे की इंडस्ट्रीयल झोन पासून अलग केल्या जाईल आणि शेतकऱ्यांना बळीराजाला कायमस्वरूपी शेती करताचा जो विद्युत पुरवठा आहे तो वेगळ्या पद्धतीनं केला जाणार आहे आणि त्याच्याकरता चौदा हजार केव्हीची एक स्वतंत्र निर्मितीची यंत्रणा सुद्धा कार्यान्वित होत आहे आणि येत्या सात आठ महिन्यात जास्तीत जास्त एका वर्षामध्ये ती योजना कार्यान्वित होईल अशी अपेक्षा आहे. नमस्कार साहेब, आता परिस्थिती अशी आहे की गरीब शेतकरी आहेत, दोन खोल्यांचं घर, पंधरा पंधरा हजार रुपये त्यांना बिलं येत आहेत. म्हातारी आमची कुठली सांगितली तुम्ही दादा? चिखलीचीच. ती झोपडी आहे तिची, एक फक्त बल्ब तिच्या झोपडीमध्ये जळत असतो, तिला किती हजार रुपये बिल? दहा अकरा हजार रुपये बिल. पहिली गोष्ट बिलांची अवास्तव आकारणी.
दुसरी गोष्ट, इंटरप्टेड इलेक्ट्रिसिटी सप्लाय, की ज्याच्यामध्ये तुम्ही सांगता की रात्री तरी आम्ही विद्युत पुरवठा सुरळीत देऊ, मात्र रात्री सुद्धा शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत मिळत नाही. रात्रीच्या अंधारात शेतात जाणं म्हणजे अतिशय दिव्य काम आहे साहेब, अग्निदिव्य आहे ते. सर्पदंशानं काल आमचे चिखलीचे एक शेतकरी, त्यांना आता भरती करावं लागलेलं आहे. अनेक दिवसांपासून आम्ही सांगतो की तुम्ही सगळे जे ज्युनियर इंजिनियर आहे, कोणत्या छोट्या विभागाशी संलग्न आहे तो, त्याचं नाव, त्याचा फोन नंबर आपण बाहेर द्यावा, आलेल्या गेलेल्याला ते सहज माहिती होईल. आणि चौथी गोष्ट, आम्ही आम्हाला टेक्निकल नॉलेज फार नसेल, परंतु या तालुक्यात भानखेड्याला काम चालू आहे आणि जामठीची इलेक्ट्रिसिटी बंद करण्यात येते. लूप लाईनचा आपण एस्टिमेट तयार करून द्यावा ही मी आपल्याला विनंती करतो. जिल्हा नियोजन समितीतून त्याच्याकरता लागणारा निधी मंजूर करून घेण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही करू.
चिखली शोभ, बोदवड तालुका.
बरं.
आमचं बिल आलेलं आहे पंधरा हजार रुपये.
घरात काय काय जळते तुमचं?
सहा.
घरात दोनच खोल्या आहे, एक बल्ब जळतो खाली, पंखा आहे आणि हे आपले हे आहे फ्रीज आहे, दुसरं काहीच नाही.
तुम्ही त्याची त्याची तक्रार केली आहे?
किती दिवसाचं बिल आहे?
तक्रार केली ती साहेब, त्याची तक्रार घेतलीच नाही माझी.
घेतली नाही.
नाही.
कोणत्या ऑफिसला जाईल?
आधी पैसे भरा, आधी बिल भरा, नंतर आम्ही पाहू असं म्हणतात.
हा, हे आता म्हण की बा तुम्ही बिल भरून टाका, बिल भरल्याशिवाय काही जमणार नाही. म्हणून आम्ही मग यांच्याकडे आलो गजानन भाऊ.
त्यांचं बिल थकीत आहे. त्यांचं मीटर तेव्हा काढलं असेल तेव्हा क- कधी पण आहे ना, तर तेव्हा त्यांचं थकीत होतं.
हा, काढून घेतलं त्यांनी.
तर ते आता हे अभय योजना सुरू आहे आता, म्हणजे तर ते अभय योजनामध्ये कसं आहे, यांचा जो काही व्याज आणि दंड हे त्यांना माफ करण्यात येणार आहे. दहा टक्के त्यांना जर त्यांनी एक रकमी रकमी जर बिल भरलं तर ते एक रकमी बिलमध्ये सुद्धा त्यांना दहा टक्के सूट भेटणार आहे.
पण एक
ते कसं आहे, त्या- त्याच्यासाठी त्यांचा जो बिल आहे त्यांनी जर घेऊन आले, समजा जुना काही कंझ्युमर नंबर ग्राहक क्रमांक असेल तर ते जर घेऊन आले तर आम्ही त्यांना ते रेकॉर्डप्रमाणे ते बिल काढून त्यांना ते जर ते एक रकमी भरण्यास तयार असेल तर त्याच्यात दहा टक्के सूट आणि जर त्याच्यावर लाग लागलेला जो व्याज असेल तो व्याज आम्ही माफ करणार आहे.
साहेब, मागच्या वर्षी
आणि पुनर् आणि काही नियमाप्रमाणे त्यांना पुनर्जोडणीची रक्कम भरून ते त्यांना आम्ही नवीन मीटर त्यांना देण्यात येणार.
साहेबांना म्हटलं एक एक मिनिट या भाऊ, एकच मिनिट फक्त.
हा.
पंधरा हजार रुपये बिल आलेलं आहे. साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांचं दंड व्याज माफ होईल, बरोबर आहे.
हं.
आणि अ पण याची जर रक्कम काढली तर पंधरा हजार रुपयाच्या मानानं ती रक्कम अतिशय तुटपुंजी होणार आहे.
बिलाचा आवाज आहे, बिलाचा आवाज. दीड दीड हजार रुपये माफ होतील तेवढा दहा टक्के.
त्याच्यामुळे त्याला त्याला लाभ किती मिळणार आहे हा महत्वाचा विषय.
नाही नाही ते ते कसं असते, काय असते, हा हा हा
त्यामध्ये आम्ही प्राथमिकरित्या ते दुरुस्ती होते का ते पण पाहतो.
चुकीचे बिलं काढूच नका आणि तो टाइम शेतकऱ्यांपर्यंत किंवा जे
हा मुद्दा हा आहे ना. साहेबांना म्हटलं
साहेब, आज रोजी एवढी रक्कम कशी काय भरू
तिथपर्यंत आणूच नका.
साहेबांना म्हटलं तरी याचं निराकरण जरी लोक न्यायालयात होणार असलं तरी मुद्दा असा आहे की अवास्तव बिल आकारणी हा मुद्दा कायम राहतो ना.
शकतो आम्ही?
आणि आम्ही त्यांना ते डीपी दिलेली आहे.
हो साहेब, कागदोपत्री टाकलेला लोड आणि तिच्यावर प्रत्यक्षात असलेला लोड हा चेक करा.
हा.
कागदोपत्री लोड टाकून तुम्ही वर परस्पर पाठवतात, त्याच्यामुळे काय होते, ते कमी साईजची डीपी भेटते, पण
हम्म. हम्म.
बरोबर आहे, बरोबर.
वास्तविक तिथे लोड जास्त असतो, त्याप्रमाणे तुम्ही डीपी मागवा.
पण कसं असते,
घ्या ना.
या ठिकाणी शंभरची डीपी असली आणि त्या पावणे दोनशेचा लोड होऊन राहिला, तो ट्रान्सफॉर्मर कुठून टिकीन साहेब?
हं, हं, हं,
टिकणार यंदा मुळात सुदैवानं खरीपाचा आमच्या दुर्दैवानं हंगाम गेला, पण रब्बीच्या हंगामाकरता पाणी आम्ही घेऊ शकतो. त्याच्याकरता ही डिमांड कोणत्या वेळेस कमी होणार आहे, कोणत्या वेळेस वाढणार आहे, हे तर आपण लक्षात घेऊन ओव्हरलोड डिपिंगचीच मागणी कायमस्वरूपी केल्या गेली पाहिजे साहेब.
पाहिजे
यांच्याकडून
बरोबर आहे.
साहेब. मला हे पहा विषय साहेब काय म्हणायचं आहे, आज शेतकरी सुखी राहायला पाहिजे
अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत अपलोड करायला पाहिजे, अपलोड करायला ते बी भेटत नाही.
हं.
याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
हो, बरोबर.
तो मार्ग कसा निघेल आणि लोकांना समस्या काय सुटल्या जातील, हे कारण चालणारच आहे.
हं. ते आम्ही नक्की आम्ही नक्की नाही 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 आम्ही जेवढं म्हणजे नक्की त्याच्यासाठी प्रयत्न करू.
तुम्ही डीपी मागणी करणार आहे, डीपी हा
आणि
आता आपण कसं आहे, एक सबस्टेशन इथं काम चालू आहे, बरोबर आहे. कारण बरेच कसं आहे, आमचे फीडर ओव्हरलोड होत आहे, म्हणजे म्हणजे त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त फीडर म्हणजे त्याच्यात करंट चालला आहे, तर त्याच्यामुळे काय होत आहे की ते वारंवार बंद पडत आहे, चालतच नाही.
आणि साहेब एक विषय असा आहे
हा, आणि ते काम
सर, बोदवडला जेही कोणी असलं
हा.
झाल्यानंतर हं.
तर पूर्व सूचना दिल्याशिवाय वीज पुरवठा खंडित करायचा नाही याच्या अगोदर.
ठीक आहे ना, याच्या पुढे आम्ही लक्षात ठेवतो.
आणि साहेब एक विषय असा आहे शेतकऱ्यांचा की आपली जे टायमिंग ठरली लाईटची की दहा ते अकरा, अकरा ते काय दोन पर्यंत, दोन पर्यंत तुमची लाईट तर बंद राहते आणि त्याच्यानंतर जो टाइम हा गॅप राहतो तुमचा, जो लाईट बंद राहतो शेतकऱ्याचा, म्हणजे शेतकरी अं, म्हणजे त्यांना पाणी देता येत नाही, जो मग तुम्ही त्यांना वाढवून दिली पाहिजे लाईट.
हं. हं.
आमचा एक शेतकऱ्याची मागणी आहे जी तुमच्या सगळ्यांना.
करू ना.
तर तिच्यातलं घ्या, ते डिवाइड करता येईल ना आपल्याला.
मग डिवायडेड करता येते ना,
तुमचं मार्गदर्शन बी तेवढं महत्वाचं आहे, कारण एखाद्याकडे जर का तुमचा स्पॉट आला तर तुम्ही हे पाहत नाही की हा शेतकरी आहे का कोणी व्यापारी आहे का काही, तुमची कोणाकडे काही बांधफिन ठेवता.
तुम्ही कारवाई कराल पटकन,
एक मिनिट, बांधफिन ठेवता कोणाचा,
हं.
काहीच ठेवत नाही.
डायरेक्ट सक्तीनं कारवाई करताना तसं शेतकऱ्याकडे जातीनं लक्ष घालून, आपण बी भूमिपुत्र आहे, आपण बी शेतकऱ्यांचे मुलं आहे, आम्ही काही डायरेक्ट काही कोणत्या मिला फॅक्टरीचे हे नाही आहे किंवा तुम्ही पण नाही आहे, आपण खालून वरती गेलेले आहे, खाली यांचं.
हं, हं.
आणि तुमच्याकडे झिरो वायरमन किती आहे, ओरिजिनल किती आहे, तर सर्व विषय तुम्हाला एखाद्या दिवशी मी बायोडाटा दाखवेन की हे कोण कोण काय कार्य
हं.
हे खेड्यापाड्यावर साहेब पिळवणूक करतात बरं, हे शेतकऱ्याची पिळवणूक करतात झिरो वायरमन.
करतात, यांची ड्युटी असताना हे कोणतं कार्य करता. मी तर जाहीर ना बोलतो, तुम्हाला डायरेक्ट सूचना करून दिली की समोर हे पुढी पुढी सापडतात.
साहेब नुसती
त्यांना लीगल काही बेस आहे का साहेब? झिरो वायरमन म्हणून जे
नाही,
हा
काम करता,
साहेब
legal base नाही.
काही लीगल बेस आहे काय?
नुसती साधी वायर आणायची म्हटली, केबल
म्हणजे ते इथे
झिरो झिरो
आणायची म्हटली तर चार चार पाच पाच
हा
हा
हजार रुपये मागणी होते ती.
हा
हा
झिरो वायरमनला काही
हा कुठला हिशोब आहे?
थांबा.
लिगल बेस नाही आहे,
हा
हा
बरोबर आहे. तुम्ही जे काही काम सांगायचं असेल तर ते आमचे जे ऑथोराइज वायरमन आहे त्यांना सांगायचं.
त्यांना खांद्यावर
पण तुम्ही बी सर
नाही, पण
बी चढता येत नाही
सर
ऑथोराइज वाले त्यांना
साहेब.
आतमध्ये तुमच्याकडे काहीतरी
त्यांच्याकडे सोपवता हा विषय आहे साहेब.
नाही, सोपं आहे, तुम्ही
दादा,
हा
पैशाची
नाही नाही नाही
ऑथोराइज वायर मधले खांद्यावर बी चढता येत नाही.
हा.
जर जर पैशाची कोणी मागणी करत असेल
नाही नाही मी काय म्हणतो सर,
लावा चढायला एखाद्या
तुम्ही तक्रार करा ना.
तक्रार करतो आम्ही,
बोलवा एखाद्या वायरमॅनले.
हा.
पण तुम्ही एक करा की हे जे ऑफिस आहे की ग्रामपंचायतीचं नाही आहे, हे जबाबदार आहे.
हं.
एखादी कोणी वारला गेला तर तुमच्यावर बी जबाबदारी गेलस तर झिरो वायरमॅनला आतमध्ये एंट्री ठेवूच नका ना.
हो, येईल ना.
तो काय करतो, यांच्यासारख्याला पकडतो, ठेकेदारला म्हणा माझ्यासारख्या शेतकऱ्याला ती एक लाईन लावून देतो, तो तुमचेही डोक्यावरून हात फिरवण्याचं काम करतो ना.
नाही नाही आम्ही
त्याला कंपाऊंड मध्ये आतमध्ये येऊ नको द्या ना हे झिरो लोकांना.
आम्ही झिरो झिरो वायरमन हे आमच्या इकडे येतच नाही.
हा नाही, आम्ही दाखवतो ना, आम्ही दाखवून देऊ तुम्हाला, आणि जर ते दिसले कंपाऊंड मध्ये तर त्याला कारवाई तुम्हाला करावी लागेल.
नाही.